नमस्कार. तर आपल्या कंपनीचा कांदा स्पेशल हे टॉनिक आपण <clears throat> सर तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण दिगंबर तिलोरे.
यांना आपण हे वापरलेलं दिलेलं होतं. तर यांनी प्रत्येक कीटकनाशक आणि बुरशीनाशक संघ याचा वापर केलेला आहे.
हे वापर.
तर साहेब, याचा तुम्ही सांगायची लागवड कधी केलेली आपण
आज मी सांगतो याला 80-82 दिवस झाले फक्त.
याला?
हा, पाऊस
आणि हा पाऊसकाळी कांदा आहे.
पाऊस काळी कांदा.
कांदा आहे.
तर तुम्ही हा आणि प्लॉट
प्लॉट बघा ना तुम्ही, उन्हाळ्यात सुद्धा लाजवील असा प्लॉट आहे का?
आणि खाली पण पाहू शकता तुम्ही कांद्याची किती जबरदस्त साईज झालेली आहे
हे?
हलकं राहणे एकदम आपलं साधारणतः साधा एकदम.
आणि एकदम हलकं राहणे.
हा
तर तुम्ही कांदा स्पेशल हे जे टॉनिक आहे आपलं Pawan Agro कंपनीचं, तर तुम्ही याची किती वेळेस स्प्रे घेतले या संघ?
हा, 4 वेळेस घेतले, 4 वेळेस.
4 वेळेस. म्हणजे प्रत्येक वेळेस कीटकनाशक बुरशीनाशक संघ.
हा हा हा
बुरशीनाशक सोबत घेतलेलं आहे.
तर तुम्हाला याचा रिझल्ट काय वाटला भाऊ?
रिझल्ट म्हणजे पहा ना तुम्ही, माल पहा ना
हा एकदम कांदे.
रिझल्ट फास्ट एकदम. कांदे साईज बीज व्यवस्थित झालेली आहे एकदम.
एकदम, म्हणजे काय
हो.
उन्हाळी कांद्यावर साईज झाली, पाऊस काळी कांदा म्हणणार सुद्धा नाही याला कोणी समजा.
तर क्षेत्र किती साहेब आता हे?
साधारणतः 30 ते 35 गुंठे क्षेत्र आहे.
तर तुमची काय अपेक्षा आहे? किती माल निघाला पाहिजे हा?
माझ्या हिशोबाने तरी ते हा माल 7 ते 8 टन माल निघणार. एंडिंग पर्यंत वापरायला पाहिजे. कांद्याचं रोपाला सुद्धा फास्ट रिझल्ट आहे याचा.
वापरा. हो.
आणि एंडिंग पर्यंत म्हणजे साईज बी भरपूर झालेली आहे याची.
कांदा वायाला सुद्धा एक पण कांदा पहा ना तुम्ही वायला.
कांद्याची खराब नाही, कुठं सडलाला नाही, काय नाही, एकदम म्हणजे माना बिना एकदम व्यवस्थित झाले त्याच्या.
नाही नाही हां, तुम्ही प्रत्येक कीटकनाशक आणि बुरशीनाशक संघ त्याचा वापर केलेला आहे.
बुरशीनाशक सोबत घेतलेलं आहे. हो, आणि आता परत आम्ही हेच वापरणार त्याला.
हां, तरी शेतकरी बांधवांनी थोडं लक्षात घ्या, Pawan Agro कंपनीचं जे कांदा स्पेशल आहे तर हे वापरून भरपूर उत्पन्न घ्या. धन्यवाद.